सर्वांना स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आजचा एपिसोड तसा छान होता, पण इथे जे निकी आणि अरबाज हे जे काय वागतात ते ते बिलकुल चुकीचं वागतात ते आणि ही समोरची टीम पण तशीच मुळमुळीत आहे, अजिबात स्ट्रॉंग नाही आहे. म्हणजे दाखवून देत आहे की हत्यारं पहिलेच असे म्हणजे टाकून देतात ते, लढाईच्या आधीच, लढाई सुरुवात करण्याच्या आधीच हत्यारं असे त्यांचे खाली पडतात ते, असंच दिसतं आहे. तर इथे सांगायचंच झालं तर सुरुवातच अशी झाली की निकी आणि जान्हवीमध्ये वाजेल दोघ दोघींमध्ये असं वाटत होतं की दोघीजणी भांडतील आणि पुन्हा आपल्याला काहीतरी वेगळं बघायला भेटेल. पण निकी स्वतःहून गेली जान्हवीकडे, तिला म्हटली की जाऊ दे बाई, असं काही नाही आहे, मी आपल्याला इथं तीन महिने राहायचं आहे तर मी तुझ्यासोबतच आहे. आणि जान्हवीला म्हणत होती की आपल्याला ती तीन महिन्यानंतर पण मी म्हणजे तुझ्याशी चांगलीच वागणार आहे, म्हणजे आपली मैत्री कायमच राहणार आहे. त्याचबरोबर इथं सांगायचं जर झालं तर बिग बॉस फोर्टीनमध्येही ही निकी काय करत होती माहिती आहे का? बिग बॉस फोर्टीनमध्येही ती सुरुवातीला आली आणि ती म्हणजे लोकांना नाही आवडलं असंच तिचं वर्तवणूक होतं. नंतर ती घराबाहेर गेली. राखी सावंत आणि हिची एंट्री सोबतच झाली होती वाईल्ड कार्ड म्हणून, पण ती पूर्ण शो बघून आली होती. आणि त्यानंतर जे काही ती वागली म्हणजे रुबीनाशी, म्हणजे बघितलं तिने बाहेरून की रुबीना छान आहे, म्हणजे सगळ्यांना आवडतीये, तर रुबीनासोबत पुन्हा चांगली गुडीगुडी राहायला लागली. तर इथे ती तिचे रंगरूप दाखवतच आहे, जशी की पहिले जशी वागत होती तशी. तर इथे आणखी एक इन्सिडन्ट सांगायचं जर झाला, बिग बॉस फो बिग बॉस फोर्टीनमध्ये जे राहुल वैद्यसोबत केलं होतं तिने एका टास्कमध्ये, म्हणजे काहीतरी लपवलं होतं, तर तसंच इथं पण केलंय, समजून घ्या, तुम्हीही पाहिलेलं असणार आहे. तर इथेही तिने ते जे काय डायपर होत लंगोट्या होत्या त्या त्या लपवलेल्या आहेत. बाथरूम एरियाच्या तिकडेच गेली होती अरबाज आणि ते दोघांनी मिळून ते काम केलेलं आहे. तर इथे तो ज्यांनी ज्यांनी बिग बॉस फोर्टीन बघितलेला असणार आहे त्यांना बरोबर आठवलं असणार आहे की राहुल वैद्यला रडवलं होतं हिनी, ह्याच पोरीनी, आणि तो अक्षरशः रडला होता. बाकीचे सगळे सुद्धा म्हणत होते निक्की तू बरोबर केलेलं नाही आहे. आता हे सर्वांनी बघितलेलं नव्हतं, त्यामुळं कुणीही बोलू शकत नाही होतं, कारण हे फक्त आणि फक्त तिच्या टीममधला अरबाज जो आहे त्यांनीच पाहिलं. तर सांगायचं जर झालं तर पुढे दुसऱ्या दिवशी काय झालं, सकाळ सकाळ पॅडीसोबत त्यांची वाद सुरुवात झाली. कारण हिला सांगितलेलं होतं की तुझं सामान उचल आणि तिकडे घेऊन जा जिथं बाथरूम एरियामध्ये तुझं जर पर्सनल सामान असेल तर. तिने काय केलं, उचललंच नाही. मग पॅडी जे आहेत त्यांनी ते सामान उचलून थोडंसं असं सरकवलंच होतं, त्या तिने ही बाई अशी इतका आरडाओरडा केला हिने की बस आरडाओरडा केला आणि सर्वांचे कपडे असे उद्ध्वस्त करायला लागली, इकडे तिकडे फेकायला लागली. ती इरिना रडायला लागली. धनंजय पवार यांनी चांगला स्टँड घेतलेला आहे, तर त्यांनी त्यांची चा दाखवली चांगली, अरबाज आणि वैभवला चांगलेच बोलले. तर इथे अंकितानी पण चांगला स्टँड घेतलेला आहे. निकीला बोलत होती तुझं तू काय कोण लागून गेली इथली, आम्ही ऐकणार नाही. आणि तिने जिथे करन्सी लपवली होती, म्हणजे अभिजितने सर्वांकडे दहा दहा हजार रुपये दिले पन्नास हजारापैकी, अरबाजने वरती बाथरूम एरियामध्ये ल वरती लपवले, तर यांनी दहा दहा हजार रुपये प्रत्येकाकडे घेऊन असे लपवून ठेवले. तर अंकिताने तिच्या ट्रॉलीमध्येच ठेवलेले होते आतमध्ये. तर निक्की तेच उ- उघडत होती. तर एवढ्या याच्यामध्ये योगिता जी आहे ती रडायला लागली. तिला हे काहीच सूट होत नाही आहे, हे काही सहन होत नाही आहे. ती गेली, अ, म्हणजे रडत बसली खूप वेळ. इरिनाही रडत होती, पण बिग बॉसनी अ, योगिताला कन्फेशन रूममध्ये बोलावलं आणि तिला विचारलं काय आहे काय नाही. तर इथे योगिता बोलली की मला घरी जायचं आहे, काही असो किंवा नसो, मला वाटत होतं की मी कालच घरी जा जाईन, पण नाही जाण्यात आलं. तुम्ही विचार करा, मला घरी जायचं आहे, मला इथे राहायचं नाही आहे, मला नाही सहन होते हे बाकी काहीच. तर अ, म्हणजे मी आले होते माझ्या मर्जीने, पण मा- मला जायचंही माझ्याच मर्जीने, असं तिचं म्हणणं होतं. पण आता रूल्स आहेत काही बिग बॉसचेही, येताना साईन करून यावं लागतं सगळं. तर असं जाता येत नाही, एक्झिट घेता येत नाही. एकदा आलं की आपल्या मनाने जायचं असतं, जायचं की नाही घरातनं हे प- सर्वस्वी त्यांच्या मनावरती असतं. हे तिला माहीत नाही, कळत नाही तिला. तिचा नवरासुद्धा बाहेरून म्हणत असेल, ही काय करतीये योगिता. तर अ, अशा प्रकारे घरामध्ये अ, दोन पाहुणे आले आणि पाहुण्यांचं स्वागत झालं. त्यावरच एक टास्क ठेवण्यात आला. तो टास्क होता A team versus B team. तर अ, इथे ए टीममध्ये हेच सगळे होते जे काही अ, म्हणजे त्यांच्यामध्ये सूरजला टाकलं, निकी ग्रुप होता सगळा आणि बी टीममध्ये हे सगळे होते. तर इथे वैभवला संचालक बनवलं होतं आणि आर्याला संचालक बनवलं होतं. तर अ, इथे अ, म्हणजे बाळं खेळवायचे होते ते. तर अ, अंकिताकडे एक होतं आणि जान्हवीकडे एक होतं. तर इथं इंग्लिश शब्द वापरायचे नव्हते, मराठी भाषेचाच प्रयोग करायचा होता. आणि बाळ रडायला लागलं अ, की मग ते काहीतरी जायचं स्विमिंग पूलमध्ये भिजून यायचं आणि ते लंगोट वगैरे चेंज करायची. तर यातही त्यांनी आडवाआडवी केली. पॅडीदादा जे आहेत त्यांना अडवत होते, शक्तीचा प्रयोग करत होते. अरबाजला तरी सांगितलं होतं की तू शक्तीचा प्रयोग करायचा नाही, पण तो अ, करताना दिसतोय, अ, बिलकुलच ऐकत नाही आहे. आणि ही जी टीम आहे म्हणजे वैभवची, तर अ, काहीही रूल्स घेत होते, काहीही लिहित होते. तशी आर्याच्या लवकर लक्षात आलं नाही. आर्यानी नंतर मग यांनी जे केलं ते सुरुवात केली पुन्हा पुन्हा. तर अ, इथे बघायचं जर झालं तर अ, अशा प्रकारे हा टास्क पूर्ण पार पडलेला आहे. तर उद्याच्या भागामध्ये आपल्याला योगिता दिसणार आहे चांगलीच काम करताना. तर अ, इथे जे काही निक्कीने आज केलेलं आहे त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. अशीच व्हिडिओ बघायला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.